दोन्ही टीमांची playing 11 आली. मॅचच्या आधी आली वाईट बातमी. कोलकाता आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे टेन्शन वाढले. तर मित्रांनो, बावीस मार्चपासून I P एलला सुरुवात होणार आहे. I P एलचा पहिला सामना हा defending champion Kolkata Knight Riders विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. तर हा सामना कोलकाताच्या एडन गार्डन स्टेडियमवरती होणार आहे. तर या सामन्यासाठी दोन्ही टीमांनी जवळजवळ playing 11 निश्चित केलेली आहे. तर playing 11 दोन्ही टीमांची कशी असणार आहे हे आपण पाहणार आहे. परंतु मॅचच्या आधी दोन्ही टीमासाठी वाईट बातमी आलेली आहे. या वाईट बातमीने दोन्ही टीमांचे टेन्शन वाढलेलं आहे. तर मित्रांनो, सध्या हा सामना कोलकाताच्या एडन गार्डन स्टेडियमवरती होणार आहे, परंतु कोलकातामध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. कोलकातामध्ये सध्या कोलकाताचे ग्राउंड हे कवर्सनी झाकलेले आहे. त्या कोलकाताचे ग्राउंड कव्हरच्या खाली आहे. सध्या खूप मोठा पाऊस कोलकातामध्ये चालू आहे, यामुळे सर्वांचे टेन्शन वाढलेले आहे. ही कोलकाता आणि बेंगलोरसाठी वाईट बातमी आलेली आहे. उद्याही पावसाचे वातावरण आहे. हवामान खात्यानुसार उद्याही पावसाचे वातावरण असणार आहे. यामुळे सामना रद्द तर होऊ शकतो, नाहीतर सामना कमी ओव्हर्सचा तर होऊ शकतो. उद्याही पाऊस थांबला नाही तर सामना रद्द होऊ शकतो आणि थोडक्यात पावसाने आवरले तर कमी ओव्हर्सचा सामना देखील होऊ शकतो, दहा ओव्हर, पाच ओव्हर. तर या दोन्ही या मॅचसाठी दोन्ही टीमांची playing 11 कशी असणार आहे हे आपण पाहूयात. आपण पाहूया रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची playing 11 कशी असणार आहे. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा कॅप्टन यावर्षी रजत पाटीदार हा असणार आहे. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून ओपनर विराट कोहली आणि फिलिप साल्ट हे दोघे सलामीला येतील. नंतर तिसऱ्या क्रमांकावरती रजत पाटीदार, चौथ्या क्रमांकावरती लिऑन लिव्हिंगस्टोन, पाचव्या क्रमांकावरती टीम डेव्हिड, सहाव्या क्रमांकावरती जितेश शर्मा, सातव्या क्रमांकावरती कृणाल पंड्या, आठव्या क्रमांकावरती सुयश शर्मा, नवव्या क्रमांकावरती जोश हजलवूड, दहाव्या क्रमांकावरती भुवनेश्वर कुमार आणि अकराव्या क्रमांकावरती यश दयाल. तर अशी असणार आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची playing 11. तर आता आपण पाहूया कोलकाता नाईट रायडर्सची playing 11 कशी असणार आहे. तर कोलकाता नाईट रायडर्सकडून सुनील नारायण आणि रहमतुल्ला गुरबाज हे सलामीला येतील. तिसऱ्या क्रमांकावरती अजिंक्य रहाणे, चौथ्या क्रमांकावरती व्यंकटेश अय्यर, पाचव्या क्रमांकावरती रिंकू सिंग, सहाव्या क्रमांकावरती रमनदीप सिंग, सातव्या क्रमांकावरती अँद्रे रसल, आठव्या क्रमांकावरती वरुण चक्रवर्ती, नवव्या क्रमांकावरती हर्षित राणा, दहाव्या क्रमांकावरती वैभव अरोडा, अकराव्या क्रमांकावरती स्पेन्सर जॉन्सन. तर अशी असणार आहे कोलकाताची playing 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, हा सामना जर झाला तर या सामन्यामध्ये कोणती टीम विजय संपादन करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठी दोन अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.